हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर आज माझा वारीचा लास्टचा दिवस आहे आणि मी चाललो आता घरी. दर्शन वगैरे झालं, चंद्रभागात आंघोळ वगैरे केली आहे. तर चला बघूया, तुम्हाला पण दर्शन देतो थोडंफार, कळसाचं दर्शन तर नक्कीच देतो. तर चला बघूया चंद्रभागा. तर मी पोहोचलो आता चंद्रभागामध्ये आणि इथं आता आंघोळ वगैरे करून मग आम्हाला नामदेव पायरीचं दर्शन करायला जायचं आहे. तर आता चला बघूया कुठं आंघोळीला चांगली जागा भेटते का. तर हे बाबा यांना हात वगैरे नव्हते तरी असे झोपले होते. तर चंद्रभागात गेलो आणि एवढी गर्दी, आई शपथ, एक नंबर वाटत होतं. आणि सगळे लोक आंघोळ करत होते. तर त्यांना बघून आमचा पण मूड झाला आंघोळी करायचा. म्हणलं चला चला लवकर जायचं आहे. तर हे असे जुन्या काळातले एकदम भरपूर एकदम जुन्या काळातले मंदिर आहेत तिथं. म्हणजे खरं सांगायला गेलं तर पहिल्यांदा मी गेलो आहे पंढरपूरला. आत्ता लहानपणी गेलो असेल. मग असं थंड पाणी बघून काय मला राहतोय वय. मग पटकन कपडे काढले, म्हणलं चला आपल्याला जायचं आता आंघोळीला. मस्त कपडे बिपडे काढले, यांना पण म्हणलं कपडे काढा, आपल्याला जायचं आंघोळीला. पटकन गेलो डायरेक्ट आंघोळ करायला. रामकृष्ण हरी म्हणलं आणि पटकन आंघोळ केली, कारण की गर्दी वाढतच चालली होती, आम्हाला पटकन दर्शन करायला जायचं होतं. इथं आता नामदेव पायरीचं दर्शन घ्यायचंय. चला ये हा पुंडलिक महाराजांचं दर्शन.
पुंडलिक महाराजाचं मंदिर, पुंडलिक महाराजाचं मंदिर. लाईन भरपूर आहे,
चला ना मग, चला चला.
दर्शन घ्यावं लागेल यार भाया.
आता आंघोळ वगैरे झाली मस्त चंद्रभागामध्ये, मजा आली. तर आता विठ्ठलाचे दर्शन करायला चाललोय. हे नाही टाकता येणार मंदिराचे, टाकू की डायरेक्ट. अरे हे ना इथं रुततं, इथं पुढं ते सुटणारच आहे ते. जाऊ दे आई घालून. तर आम्ही मंदिरापाशी म्हणजे पोचतच होतो, इतकी गर्दी होती काय सांगू. लाईनीने दर्शन घेणं तर शक्य नव्हतं, त्यामुळं म्हटलं की कळसाचं दर्शन घ्यायचं आहे. तर आम्ही चालत होतो रोडनी आणि मंदिराला बघून एवढं प्रसन्न वाटत होतं, कारण की मंदिर एवढं भारी सजवलं होतं, समोरनं एवढं चांगलं दिसत होतं मंदिर. म्हटलं आता होतंय का नाही तिथपर्यंत तरी झालं, असं होतं तर कधी पोचतंय तिथं, कधी पोचतंय. तर Finally आम्ही तिथं पोचलो आणि एवढा क्राऊड होता, एवढी गर्दी होती. आणि तिथं माईकमध्ये ओरडत होते रामकृष्ण हरी, मा रामकृष्ण हरी. सगळे हात वगैरे वरती वरती करत होते, कोण टाळ्या वाजवत होतं.
चढावं लागती, एवढी बिल्डिंग उतरावं लागती, मग दर्शन होते. किती मजली बघ.
रांग बघ. ते तिकडे
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे पदस्पर्श दर्शन गोपाळपूर पासून सुरू आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे मुखदर्शन काळ्या मारुती पासून सुरू आहे. अमोल चितोळे, अमोल चितोळे कुठे मंदिरासमोर या. अमोल चितोळे कर्मचारी.
तर मी बाहेरच दर्शन केलं. तर हे कळसाचं दर्शन असं घेतलं, तर तुम्हाला पण मी कळसाचं दर्शन देतोय. मंदिराचा कळस आहे, तर बाहेरनंच मी दर्शन केलं.
दिसतंय का बघू दे की.
तर मी असे कपडे घातले होते, लुंगी, शर्ट वगैरे आणि प्रसाद वगैरे घेतला होता. आमच्याकडे बॅगा वगैरे भरपूर होत्या, तर प्रसाद वगैरे घेऊन आता आम्ही घरी निघालो होतो. हो का?
जाऊ आता काय आता मग करमणार नाही आता पुन्हा काय.
होय, मग आता तू उद्या जाणार का?
हो उद्या सकाळी.
मग आठवण येईन भाऊ तुझी. चांगला भेटला विठ्ठल भास्करराव, शंभर टक्का.
तुमची राहू द्या फक्त आठवण.
कधी पण फोन कर, कधी पण पुण्यात आला की मला फोन कर, नक्की भेटू.
चाल. हो
हम्म छान वाटलं भेटून. असे लोक भेटावं आयुष्यात, चांगलं असतं.
भेटू की पुढल्या वर्षी मग आता.
शंभर टक्का.
तुम्ही फोन.